छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये स्वतंत्र दिन साजरा करण्यात आलाय. मान्यवरांनी मत व्यक्त करताना सामाजिक आणि शैक्षणिक विषमता दूर करून जिल्हा परिषद शाळेला कम्प्युटरची जोडी लावून तांत्रिक युगामध्ये समाविष्ट करा. धनदांडग्यांची मुले मोठ्या मोठ्या कॉन्व्हेंट शाळांमध्ये त्यांना सुविधा पुरवल्या जातात, परंतु गरिबांच्या मुलांना हे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून त्यांना ज्या सुविधा पाहिजे त्या मिळत नाही. त्यामुळे हे शिक्षण शैक्षणिक विषमता आहे. हे लोकशाहीला, स्वातंत्र्याला परवडणारी नाही. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्यांनी, उद्देश चालवणाऱ्यांनी देशाची समानता अबाधित राहून, एकता अखंडता राखून देशाची शैक्षणिक विषमता नष्ट झाली पाहिजे आणि जिल्हा परिषद शाळा मुख्य परिवारामध्ये आणून त्यांना स्पर्धेत उतरवलं पाहिजे, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित सहारे सर, निचळ मॅडम, रमेश सावळे, अमोल वानखडे, संगपाल इंगळे, नलिनी डोंगरे, खोब्रागडेताई, शेंडेताई, ओक्केताई, अतंकला सावळे, गोंडाणेताई, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्य, गावकरी नागरिक, पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज जिल्हा परिषद शाळा वडाळी या सर्व गावातील भारतवासियांना, सर्व विद्यार्थ्यांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा कर देतो. आणि स्वतंत्र दिन ह्या भारताने पाहिला असं काही नाही, हे स्वतंत्र टिकलं पाहिजे, विद्यार्थी टिकला पाहिजे, शाळा टिकल्या पाहिजे. म्हणून आपण आई वडिलांनी आणि विद्यार्थ्यांनी कसोशीचे प्रयत्न करून तंत्रज्ञान युगामध्ये, या ज्या टेक्निकल युगामध्ये टिकलं पाहिजे, याच्यासाठी शिक्षण आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो, गाववासियांना विनंती करतो, तसेच आपल्या विद्यार्थ्यांना विनंती करतो, आई वडिलांना, पालकांना विनंती करतो, शिका. जे बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिकले तर टिकाल, नाहीतर टिकणार नाही. म्हणून आपण शिकलो पाहिजे. आपण आलेलो आहो जिल्हा परिषद शाळा वडाळी येथे आणि वडाळी येथे जिल्हा परिषद शाळा, आपण यांचं सरचं मत जाणून घेऊया की पुढची जे जिल्हा परिषद शाळा घडवण्यामध्ये काय करणार आहात.
मी मुख्याध्यापक गजानन सहारे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडाळी. शाळेचा सर्वांगीण विकास, विद्यार्थी आजच्या स्पर्धेच्या युगात चांगला टिकावा, तंत्रज्ञान अवगत करावं, होणाऱ्या प्रगत ज्ञान त्यांना मिळावं, आणि शैक्षणिक वेध त्यांना घेता यावा यासाठी मी कसोशीनं प्रयत्न करीत आहो. आणि या युगामध्ये तो विद्यार्थी टिकला पाहिजे, शिकला पाहिजे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन त्याच्यामध्ये रुजला पाहिजे, हे मी सातत्याने प्रयत्न करीत आहो.
सुभाषराव निचळ, सहाय्यक शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडाळी येथे सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असतो. तसेच याच्या या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान कसं अवगत व्हावं, तसेच विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी नवोदय आणि स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी कसं तयार करण्यात यावं यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असतो आणि आमचे विद्यार्थीसुद्धा या स्पर्धेमध्ये मध्ये तयार झालेले आहेत.
पुढची काय दिशा राहील तुमची की बा विद्यार्थी घडवण्यात काय तुम्हाला नवीन तंत्रज्ञानाची जरूरत आहे?
विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानामध्ये संगणकाविषयी विद्यार्थ्यांना आम्ही सतत माहिती देत असतो. मुलं स्वतः हाताळतात, संगणक हाताळतात. त्यानंतर मोबाईलचा वापर कसा केला पाहिजे, दीक्षा ॲपचा वापर मुलं करतात. म्हणजे मोबाईलचा वापर शिक्षणासाठी कसा करता येईल हे त्यांना सांगण्यात येते. सतत मुलं वेगवेगळ्या लिंक ओपन करून.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.